रूप पाहता लोचनी, आ रूप पाहता लोचनी, आ रूप पाहता लोचनी. सुख झाले, सुख झाले, सुख झाले हो साजनी. सुख झाले, सुख झाले, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा. तो हा माधव, तो हा माधव, हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा. बहुत बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडे. बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडे. विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण या रचनेचे नोटेशन पाहणार आहोत. राग आहे धानी. धानी रागामध्ये सा ग म प नि सा सा नि प म ग सा. ग आणि नि कोमल आहेत आणि अशा पद्धतीचे सूर आहेत. मात्र याच्यामध्ये रंजकसाठी या रे स्वराचा वापर केला जातो. आजची ही चाल आहे, ही कीर्तनातली चाल आहे, जी वरच्या षड्जाच्या तार सप्तकातले जास्त स्वर म्हटले जातात, पण आपण मध्यसप्तकात वाजवणार आहोत. काळी दोनमध्ये वाजवतोय मी आज. पाहूया नोटेशन. रूप पाहता लोचनी आ, रूप पाहता लोचनी, रे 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 ग म प ग रे सा सा रे सा नि सा रे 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 ग म प ग रे सा सा. सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो साजनी. प प प नि सा नि प प प प नि सा नि प प प प नि नि सा ग रे सा रे सा नि सा रे. <clears throat> परत एकदा ऐका. सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो साजनी. प प प नि सा नि प प प प नि सा नि प प प प नि नि सा ग रे सा नि प प प नि नि सा ग रे सा रे सा नि सा रे. परत पहिल्या ओळीप्रमाणे तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा. आता याचप्रमाणे पुढे तो हा माधव बरवा हे कशाप्रमाणे घ्यायचे? सुख झाले हो प्रमाणे. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा. पुन्हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. आता जे बहुत सुकृताची जोडी आहे त्याची थोडी चाल वेगळी आहे. बहुत सुकृताची जोडी. आता याच्यामध्ये धचा वापर केलेला आहे, कोमल धैवतचा. पाहूया. बहुत सुकृताची जोडी, प प धनी धा प प म म प म ग रे सा रे म रे सा नि. म्हणून विठ्ठली आवडी, नि रे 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 ग प म ग म प ग रे सा सा.
आता वरती जसं सुख झाले हो साजनी म्हटलं, त्याचप्रमाणे ही ओळ म्हणायची.
म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आता शेवटच्या चरणाला थोडी चाल वेगळी लावली आपण.
सर्व सुखाचे आगर, नि सा रे ग रे सा रे ग रे सा, नि सा ध नि सा नि सा. सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, नि सा रे ग ग, बाप रखुमा, नि सा रे ग ग, ग म रे म ग प म ग रे सा, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, नि सा रे ग रे सा रे ग रे सा, नि सा ध नि सा नि सा.
अशा पद्धतीची वेगवेगळ्या रागातील रचना आहे. याच्यामध्ये आपण कोमल गंधार, कोमल धैवत आणि कोमल निषादचा वापर केलेला आहे आणि खाली शुद्ध नी देखील वापरलेला आहे. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.